आपण पाहत आहात बागला देवळा आज दिनांक सहा जून रोजी संध्याकाळच्या सुमारास देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने गावाशेजारी शेजारी असलेल्या जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे सर्वच्या सर्व, सर्व आठ ते दहा वर्गांचे पत्रे उडून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले सुदैवाने शाळेला सुट्टी असल्याने मोठा अनर्थ टळला व अनेक काही वृत्त देखील मागील प्रमाणात उष्णता निर्माण झाली होती आज संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले त्यातच जिजामाता माध्यमिक विद्यालयाच्या इमारतीचे सर्वच्या सर्व पत्रे उडून समोर आलेल्या झाडांना अडकले सध्या जून महिन्यात शाळेला सुट्टी असल्याने विद्यार्थी शाळेत उपस्थित नव्हते म्हणून मोठा अनर्थ टळला शाळा नियमितपणे चालू राहिल्यास त्याचा प्रसंग उद्भवला असता तर मोठ्या प्रमाणात हानी झाली असती पत्रे उडाल्याचे वृत्त समजताच विद्यालयातील शिक्षक कर्मचारी गावातील सामाजिक कार्यकर्ते यांनी घटनास्थळी हजर होत प्रत्येक वर्गातील स्मार्ट टीव्ही प्रोजेक्टर पुस्तके शैक्षणिक साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवण्यास मदत केली वादळी वाऱ्याने परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित झाल्याने मदत कार्यास अडचण निर्माण होत होती रात्री उशिरापर्यंत सदर ठिकाणी मदत कार्य सुरू होते बागलान वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य